राज्यभरात नीट घोटाळा प्रकरणी एकीकडे विद्यार्थी जे आहेत ते लढा देत आहेत, आंदोलनं करतात आणि आता दुसरीकडे हे GPAT जे आहेत त्यासाठी देखील विद्यार्थ्यांना लढा द्यायला लागतोय. खरं तर GPATकडून जे स्टायपेंड मिळणार होतं ते विद्यार्थ्यांना मिळत नसल्यामुळे त्यांच्याकडून विविध राज्यकर्त्यांची जी आहे ती भेट घेतली जाते आणि त्यानंतर आता तुम्ही सुप्रिया सुळेंकडे देखील भेट घ्यायला आलेला आहात. नेमकी काय तुमची मागणी आहे?
आमची हीच मागणी आहे की ज्याप्रमाणे आमच्या सिनियरला जसं स्टायपंड मिळत होतं प्रतिमहा 12,400 रुपये, म्हणजे 2 वर्षाचे टोटल 3 लाख रुपये, तसे आम्हालाही आमचं कंटिन्यू करा, कारण आमचं ते आमचं हक्काचं आहे. आम्ही काय असं मागत नाही. आम्ही अभ्यास केला, परीक्षा पास केली आणि त्याच बेसिसवरती आम्ही ॲडमिशन घेतलं.
हे स्टायपेंड जे आहे ते न मिळाल्यामुळे नेमके काय संकट आहेत किंवा नेमकं काय काय यांना समोर जावं लागतं?
आता स्टायपंड मिळत नाही आहे म्हणून आमचा राहणा खाण्याचा खर्च, रूम रेंट, भाडं वगैरे खूप खूप अडचण, म्हणजे आता आमच्या विद्यार्थ्यांची मानसिकताही अशी विचंबलित होती आहे.
तुम्ही कुठून आलेला आहात आणि तुम्हाला देखील स्टायपेंड मिळत नसल्यामुळे तुम्ही इथे आहात, नेमकी काय तुमची मागणी आहे, काय अपेक्षा आहे?
आमची मागणी आहे की हा स्टायपंड आमचा लवकरात लवकर मार्गस्थ लागावा, कारण की आम्ही वारंवार मिनिस्ट्री ऑफ हेल्थ अँड वेलफेअरला कॉन्टॅक्ट करतो, एज्युकेशन मिनिस्ट्रीला कॉन्टॅक्ट करतो आहे, फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाला पण कॉन्टॅक्ट करतो आहे. आम्ही वारंवार प्रत्येक मुलांनी 7 ते 8 मेल केलेले, फोन करतो आहे, कॉल जर केला त्यांना म्हणलं की GPAT स्कॉलरशिपचं सर काय अपडेट आलं आहे का, डायरेक्ट फोन कट करतायत, कोणताच प्रतिसाद आम्हाला देत नाही आहेत.
साधारण महिन्याचा खर्च जो आहे तो किती असतो आणि हे किती पैसे जे आहेत ते तुम्हाला महिन्याला मिळणार किंवा देणार असं सांगितलं जातं?
सर, जसं की आमचा महिन्याचा खर्च राहण्याचा खाण्याचा पूर्ण मिळून सर 8 ते 9 हजारपर्यंत जातो. तर हा खर्च आम्ही एक वर्षापर्यंत स्वतःहून आम्ही बाहेरून कर्जाने पैसे काढून तेवढा कमवला तेवढा केला आहे आम्ही खर्च एक वर्षाचा. पण आता तिथून पुढं अजून एक वर्ष आम्हाला तोच खर्च भागवायचा सर, आमच्याकडून होणार नाही एवढं.
तुम्ही आता कोणत्या वर्षात शिक्षण घेताय आणि तुम्हाला देखील हे स्टायपेंड मिळालेलं नाही आहे?
हो, मी इंदिरा कॉलेजची स्टुडंट आहे. मी पण मास्टर्स ऑफ फार्मसीला ॲडमिशन घेतलेलं आहे. मी आत्ता सेकंड इयरला आहे. आम्हाला सुद्धा स्टायफन भेटलेलं नाही. हे सगळे पुणा कॉलेज ऑफ फार्मसीचे स्टुडंट आहेत. असेच भारतातले आपले 7000 स्टुडंट आहेत की जे क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजे सरकार जर आत्ताच स्टायफन मुलांना देत नाही आहे आणि मोठे मोठे घोषणा करते की लाडकी बहीण वगैरे नाही का, लाडकी बहीण देणारे, परत आत्ताच काहीतरी निघाले मोफत शिक्षण मुलींना, जर हेच त्यांच्याच्याने होत नाही तर आधी लाडक्या बहिणीच्या मुलांना पैसे द्या, नंतर लाडक्या बहिणींना द्या. हेच जर तुमच्याच्याने होत नसेल तर काय उपयोग एवढ्या मोठ्या घोषणा देऊन वगैरे.
आता हे स्टायपेंड नाही मिळालं तर काय मग शिक्षण होणार का पुढे? काय समस्या?
म्हणजे आत्ताच आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांची मानसिकता नाही आहे की पुढे शिक्षण करण्याची. म्हणजे वर्षभर आम्ही सगळे स्टुडंट आहेत ते सगळे शेतकरी घराण्यातले आहेत. आमची आत्ताच मानसिकता नाही राहिलेली आहे की आम्ही म्हणजे पुढे शिकावं वगैरे, कारण की आमचे आईवडील शेती करून आमच्यासाठी पैसे कमवतात वगैरे आणि आमच्या शिक्षणासाठी ते एवढे कष्ट करून हे करतात. आम्ही अभ्यास करून आमचे स्वतःचे पैसे आम्ही फक्त मागतोय सरकारला. असं पण नाही आहे की सरकारने आमच्या शिक्षणासाठी स्वतः पैसे द्यावेत, आम्ही कमवलेत ते आम्हाला द्या फक्त, एवढीच आमची इच्छा आहे.
नक्कीच, तर राज्यभरातून हे विद्यार्थी इथे आलेले आहेत आणि जवळपास 7,000 विद्यार्थी जे आहेत ते भारतातून या स्टायपेंडसाठी जे आहेत ते एलिजिबल झालेले आहेत. मात्र हे स्टायपेंड न मिळाल्याने आता ह्या विद्यार्थ्यांना खरं तर अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. एकीकडे विविध योजना काढल्या जातात, लाडकी बहीण योजना असेल, त्यासोबतच मुलींना जे शिक्षण मोफत दिलं जाणार याबाबत देखील सांगितलं जात आहे. मात्र जे विद्यार्थी खरंच यासाठी एबल आहेत त्यांना मात्र हे सुविधा ज्या आहेत, जे स्टायपेंड जे आहे ते दिलं जात नाही आहे. नेमकी आता यांची मागणी मान्य होणार का किंवा यांना स्टायपेंड मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मोनायनपुरे, civic mirror.